गुड आफ्टरनून मित्रांनो, वी आजच्या छोट्याशा दुनियेत तुमचं स्वागत आहे. सो आजचा जो व्लॉग आहे, व्लॉग ना ॲक्च्युली हा prank पण आहे आणि व्लॉग पण आहे, दोन्ही मिक्स आहे. तर विषय असा आहे की उद्या म्हणजे की 4 जानेवारीला आहे रोहनचा बर्थडे आणि आज आहे 3 तारीख. आणि आज आम्ही अशी आयडिया केली आहे, म्हणजे की मी आणि माझ्या सासूबाईंनी. सो आज आम्ही रोहनवरती करणार आहे छोटासा prank, कारण की सकाळी काहीतरी टॉपिकवरून आम्ही केली आहे आर्ग्युमेंट रोहनसोबत, म्हणजे मी केली आहे आणि तो रुसून फुगून गेला आहे कामाला आणि मी पण रुसून फुगून बसलेली त्याच्यासमोर. सो कुठच्या तरी एका छोट्याशा टॉपिकवरून असं सहज झाली आहे थोडीशी मोठीशी आर्ग्युमेंट. सो आम्ही आज असं ठरवलं आहे की तो आज जॉबवरून येईल 11:30 11:45पर्यंत, कारण तो लेट गेला आहे because of the argument. मग त्याला यायला उशीर होणार आहे. मग आज 12 नंतरच त्याला आम्ही सरप्राईज द्यायचं ठरवलं आहे. सो मग त्या सरप्राईजसाठी आम्ही हा prank केला आहे की दिवसभर उदास उदास आणि मग कामातनं आल्यानंतर ये सरप्राईज, ठीक आहे, असा वाला prank करणार आहे. सो आता मी सांगणार आहे मम्मींना की त्याला फोन करा आणि त्याला फोन करून ते आता तुम्ही डायरेक्ट कॉलवरतीच बघा की काय बोलायला लागतं, ठीक आहे.
नाही अजून पोहोचलं का?
मग कुठं आहेस ग?
अगं स्टेशनला आत्ताशी उतरलो.
नाही रे, मी अरे रोहिणीने तुला फोन केलेला का?
ट्रेन. नाही.
ती कुठं खाली गेली, मला म्हणली मम्मी मी खालून जाऊन आली आणि पर्स बीर्स घेऊन गेले, म्हणून मला वाटलं काय तुला फोन केलेला का काय.
नाही नाही नाही.
मग आता कुठं गेली असेल ही?
थांब, तिला कॉल करतो.
बर बर, ठेव.
हा.
प्रकारे आमचं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता पुढची प्रोसिजर मी करते. चला मम्मी बाय, मी जाते.
फोन करते फोन.
येस येस, मी तर काय फोन उचलला नाही आहे. ॲक्च्युली मी चालली आहे थोडंसं शॉपिंग करायला त्याच्या बड्डेसाठी आणि त्याला गिफ्ट पण घ्यायचं आहे मला, त्याच्यामुळे मी चालली आहे. बाकी काय नाही विषय, मुद्दाम त्याला सतवायचं बड्डेच्या आधी. सो मी त्याला आता गिफ्ट घ्यायला चालली आहे आणि थोडंसं डेकोरेशनचं सामान, सो मी ते घ्यायला निघाले आणि मी रोहनचा फोन उचललेला नाही आहे. सो अशा प्रकारे बघूया आता त्याचा परत फोन येतो का आणि परत तो मग आला की उचलूयात फोन, ठीक आहे.
परत फोन आलेला आहे, आता उचलूया, ठीक आहे. हॅलो. का चालली आहे कुठं तरी? सगळं सांगणं जरुरी आहे का?
का ठेव. मज्जा. मला बोलतो कुठे चालली आहेस करून, तर मी म्हटलं ना का तुला काय सांगायचं, तो बोलतो मला नको पण ॲटलीस्ट घरी तरी सांगून जायचं. सो अशा प्रकारे अजून एक काय बोलतात, अजून एक झटका दिलेला आहे. स्वतः जाऊया फटाफट शॉपिंग करूया, ठीक आहे. आणि मी काय गिफ्ट घेणार आहे ते आता तुम्ही पुढे बघाच. खूप म्हणजे की लिटरली.
तो ठेवलाय म्हणजे की तो बोलत होता की काय बोलला हां की घरी जरी पोचल्यावरती एकदा इन्फॉर्म कर किंवा कुठे चालली तर ॲटलिस्ट मम्मीला सांग, मम्मी काळजी करत बसेल. मम्मीला तर ऑलरेडी माहिती आहे, तुम्ही तर बघितलं. तर ठीक आहे, चालतंय, थोडंसं पिडायला काय नाही होत. हां, सो 1-2 वर्षापासून मी नेहमी त्याच्या तोंडात ऐकलं आहे की ती जी एक वस्तू आहे ती मला हवी आहे, हवी आहे, मला पाहिजे, मला पाहिजे करून, पण त्याने कधीच घेतली नाही आहे ती, त्याला इतकी हवी होती. माझं असं आहे की मला जी वस्तू पाहिजे ती मी घेतेच, मला नाही करमत. पण शेवटी काय, काही गोष्टी बघायला लागतात, त्याच्यामुळे तो त्याने घेतल्या नाही. सो ती वस्तू मी आज त्याला देणार आहे एक. मी जिथे चालली आहे ते शॉप आहे चेंबूरला. सो मी माझ्या घरातनं पकडली ऑटो, फटाफट ट्रेनची तिकीट काढली आणि ट्रेन पकडली. ट्रेन पकडल्यानंतर मी थेट उतरली चेंबूर स्टेशनला, कारण की मला जे गिफ्ट घ्यायचं आहे ते चेंबूर स्टेशनला आहे आणि चेंबूर स्टेशनपासून ते वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे, 5 मिनटाच्या अंतरावरती. आता मी कुठे चालली आहे तुम्ही बघालच. हे बघा, लेन्स कार्ट. फायनली रोहनला खूप महिन्यांपासून लेन्स कार्टचं स्पेक्ट्स पाहिजे होते, 0 पॉवरचेच, आणि त्याला असे ब्लॅक शेड किंवा हे आवडत नाही, त्याला नॉर्मल ट्रान्सपरंटवालेच गॉगल्स आवडतात. सो असा सेम. हां, सो मी जस्ट आता घरी पोहोचलेली आहे. ॲक्च्युली झालं असं, एवढं एक्साइटमेंट मूडने गेले पण माझाच पोपट झाला.
लेन्सकार्टवाले बोलले की ऑर्डर 2 दिवसानंतर येईल. मग 2 दिवसानंतर येईल तर मी आली आहे बुक करून तसं. पण मग आता बड्डेच्या दिवशी असं गिफ्ट नाही दिलं तर मलाच कसं तरी वाटतं. त्याच्यामुळे मग मी सध्या तात्पुरत्यासाठी वॉलेट घेतला आहे त्याला, कारण की त्याचा वॉलेट जो आधीचा आहे, जो मीच घेतलेला, तो आता पूर्ण त्याचा चकनाचूर झालेला आहे, तरी तो तोच यूज करतो. त्याच्यामुळे मी नवीन वॉलेट घेतलेला आहे. सो आता बघूया संध्याकाळी आपण काय काय तयारी करतो आहे. केक वगैरे आणायचा आहे, तुम्ही आत्ता नाही आणला, इव्हिनिंगला जाऊन आणणार आहे. ठीक आहे, बाय बाय. हां, welcome back मित्रांनो. आणि मी जस्ट आता घेऊन आली आहे केक आणि थोडंसं डेकोरेशनचं सामान. सो आत्ता वाजलेले आहेत 7:45. सो आता 2-3 तासामध्ये मला फटाफट तयारी करायला लागेल. डेकोरेशन करायचं आहे आणि थोडंसं किचनमधलं काम आहे ते करायचं आहे. मग ते संपवून लगेच डेकोरेशनला लागायला लागेल, कारण की आपल्याकडे जेमतेम 11 वाजेपर्यंतच टाईम आहे. सो फटाफट आपण आवरून घेऊया. ॲक्च्युली मला रेड वेल्वेट केक पाहिजे होता आणि तो मी 2-3 शॉपमध्ये फिरले, बट मला तो नाही भेटला. दुपारी पण मी बघितला, पण जाऊ द्या आता काय करणार. त्याच्यामुळे रेड वेल्वेट नाही भेटला म्हणून दुसरा घेतला आहे, white forest. So and yes, रोहनचा हा 25वा वाढदिवस आहे, तर मग थोडंसं डेकोरेशन तर बनतंच. ॲक्च्युली एका पिरियडनंतर, म्हणजे की आपण लहान असतो तोच तवर balloons, decoration, cake, friends, celebration ह्या गोष्टी खूप आपल्याला आवडतात. पण एका सर्टन एजनंतर त्या हळूहळू गोष्टी कमी होत जातात आणि डेकोरेशन करणं, बलून्स वगैरे लावणं हे आपण बंदच करून टाकतो. फक्त आपण आपल्या फॅमिलीसोबत एखादा छोटासा केक कट करतो, बाहेर जेवायला जातो, हेच आपलं बड्डेचं झालं. आमचंही काही तसंच आहे, पण 25वा बड्डे असल्यामुळे थोडंसं डेकोरेशन तर बनतंच. सो त्याच्यामुळे थोडंसं डेकोरेशन करायचं आहे, जास्त नाही, थोडंसं, आणि केक कट करायचं आहे. सो let see, आता उद्या त्याला सुट्टी आहे की नाही मला माहिती नाही. तो बोलला की मी आज विचारून बघतो, सुट्टी वगैरे असेल तर काहीतरी प्लॅन करू. बट let see, सुट्टी नसेल तर मग घरीच. मग ठीक आहे यार, फॅमिलीसोबत पण सेलिब्रेशन केलं तर ते छानच वाटतं. आणि छोट्या छोट्या खुशींमध्येच खुशी जास्त असते. सो आणि राहिला प्रश्न गिफ्टचा, तर मग मी दुपारी तर तुम्हाला सांगितलं काय झालं माझ्यासोबत. तर मग ठीक आहे, 2 दिवसाने तर 2 दिवसाने, गिफ्ट ते गिफ्टच असतं. सो let see कसं डेकोरेशन बनतं आहे, काय होतं आहे. फटाफट आपण आवरूया आणि तयारीला लागूया. ठीक आहे.
चला तर काम करता करता तुमच्याशी दोन गप्पा मारते. सो चला आपण आयुष्यावर थोडं काही बोलूया. आयुष्यात खूप माणसं असतात, त्यात काहींना आपण आवडतो तर काहींना नाही. यात महत्त्वाचं हे आहे की ज्यांना आपण नाही आवडत त्यांच्यावर वेळ घालवून त्यांनाही आपण आवडू हे करण्यापेक्षा आपण ज्यांना आवडतो त्यांना अजून कसं आपण खुश ठेवू शकतो हे विचार केलेले कधीही चांगलं असतं. सो तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो? हे मी स्वतः नाही लिहिलं आहे, पण असंच मला आवडलं, मी एका ठिकाणी पाहिलं होतं. मी इथे बनवते मेथीची भाजी, जी की रोहनला आवडते, ते पण शेंगदाण्याचं कूट टाकून. सो अशा प्रकारे मी वरून शेंगदाणे टाकलेले आहेत आणि मेथीची भाजी 2च मिनिटात तयार होणार आहे. Happy birthday Rohan. जेव्हापासून रोहन माझ्या आयुष्यात आला आहे किंवा मी त्याच्या आयुष्यात आले आहे तेव्हापासून रोहनने स्वतःमध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. मी कितीही रागवले, कितीही रुसले तरी त्याने मला नेहमी समजून घेतलं आहे, मला नेहमी जवळ केलं आहे. कारण की माझा अँगर इश्यू आहे ते कोणच झेलू शकत नाही, पण त्याने नेहमी मला साथ दिली आहे, नेहमी माझ्यासोबत उभा राहिला आहे. त्यासाठी thank you very much my dear husband. आणि तुला 25व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला प्रत्येक यश मिळो आणि तुला तुझ्या आयुष्यात जे गोल्स आहेत ते तुला सगळे भेटो, सगळे तुझे पूर्ण हो.
ते स्मॉलवालं जे डेकोरेशन आहे छोटंसं ते झालेलं आहे. आणि 25 नंबरचं जे फॉईल बलून असतं ते मी तो यायच्या थोडे टाईम आधी फुगवेल, कारण की त्याच्यातलं एअर निघून जातो, तुम्हाला माहीत असेल. सो बस हेच आहे आपलं छोटंसं decoration, cake, candles, that's it. So wait करूया त्याच्या येण्याचा आणि तो आल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा भेटते, ठीक आहे.
हो बाई. एवढं छान सरप्राईज माझ्या केल्याबद्दल मनपूर्वक.
सरप्राईज.
मी याची मम्मी आहे आणि हे पप्पा आहे.
हा. नमस्कार.
मेरी मेरी हॅपी रिटर्न सब दे दे करा.
हां,
पप्पा, आमचे पप्पा बोलत नाही, पप्पाचा फक्त एवढा इशाराच आहे.
बोला ना मग. Many many happy,
Many many happy returns of the day.
Thank you.
सदा सुखी राहा.
many many happy returns of the सदा छोटाच राहा माझ्यासाठी.
Thank you.
ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटते ते बघा, नवीन आजच केली आहे.
आणि ही सरप्राईज
दाखवा जरा गोल फिरून.
ही बघा, ही आमची हेअरस्टाईल थांबवलं तर ठीक आहे. आणि ही
मग कसं वाटलं एकदम छोटंसं सरप्राईज?
छोटंसं नाही, सरप्राईज तर मी तर ती आशा पण नव्हती केली, कारण
चल.
एवढी
हां.
अरे 8 5 25 हालायला लागलं.
कारण थोडीशी माझ्याकडनं गडबड झाली होती. त्या गडबडीमुळे मला असं थोडंसं वाटलं की ठीक आहे, पण असं अचानक
एवढी मोठी सरप्राईज.
त्यामुळे अरे आज तो मुझे भी हक तो करने दे.
Happy birthday.
Thank you.
चला केक कापा.
केक कापा ना.
कपाळात तुझं चालते.
बर, thank you. हो, जास्त प्रेम तर दादांचं जास्त प्रेम होतं चालले माझ्या.
ओळख करून देते पुन्हा एकदा. या आहेत माझ्या क्यूटशा सासूबाई. हे आहेत माझे, म्हणजे की माझे फादर इन लॉ.
सासरे बुवा.
येस. आणि हे आहेत माझे दादा, म्हणजे की माझे मोठे दीर. तर अशी आहे आमची छोटीशी फॅमिली. सो चला आता केक कट करूया, वेळ न घालवता.
मेणबत्ती ना.
करा.
ठीक आहे, चला तू पण पकड.
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohan, happy birthday to.
happy birthday dear Rohan, happy birthday to you.
आता केलं मा अगरबत्ती फुगतोय.
तिथेच भेटला रेड वेल्वेट.
पण तिथे रेड वेल्वेट नव्हता.
द्या द्या. कट करते, कट कर. हा, असं असं.
सो हे माझं मेन गिफ्ट नाही आहे. माझं मेन गिफ्ट उद्या किंवा परवा येणार आहे, जे की मी ऑर्डर केलं आहे. आणि हे सध्या मी टेम्पररी तात्पुरतं असंच देते, कारण की बड्डेच्या दिवशी गिफ्ट नाही दिलं तर कसं तरी वाटतं ना. सो मग मी हे आज देते आणि उद्या किंवा परवा मेन गिफ्ट येईल, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. सो हे घ्या, happy birthday.
Thank you so much.
हो का? आता मी
काय मम्मी,
तुम्ही सांगू ना.
काय?
पर्स आहे रे. मेन गिफ्ट नाही सांगणार. सध्या ग्रीन कलर ट्रेंडिंग आहे म्हणून मी ग्रीन घेतला.
एरो.
ही कती आहे तुझी आतमध्ये तर बघ खोलून.
छान आहे. पकड जरा मम्मी.
खोलून तर बघ, 1000 रुपये आहेत. मग अरे हा, बघ, खरंच पैसे ठेवले नाही तिने. मग पॉकेट असं रिकामे आलेत ना.
मी बाजूला ठेवता. माझ्याकडे तर एक पॉकेट आधी फर्स्ट पॉकेट दिलेला.
दिलेला हे नाही. मम्मीचं पॉकेट दाखवा कसलं आलंय. मगच नाही चढलंय. हे पॉकेट घेऊन पळा.
फर्स्ट पॉकेट दिलेला तो पण आमच्या मॅडमने दिलेला, माझ्या बायकोनी.
मी तुला दिलेलं
आणि आता हे पण सेकंड, तो पाकिट पण आतून पूर्ण हे झाला, पण बोलतात ना फर्स्ट पाकिट आहे आपलं, तर आपण ठेवतो ते जपून.
देते ना कधी मला बर्थडेला असं गिफ्ट.
आता ते माझ्या बायकोने दिलेलं, तर मी अजून पण ठेवलेलं.
आधीच आधीच करणार आहे पप्पाचा बर्थडे 50 वाला.
हा ग मम्मी, थांब ना ग. हां, तर फर्स्ट पाकिट दिलेलं ते पण आमच्या बायकोने दिलेलं. आता हे सेकंड पाकिट दिलं. मी मला वाटतं कालच काहीतरी बोललेलो की असं असं झालं म्हणून, तर मला लगेच माझी विश दुसऱ्या दिवशी पूर्ण झालेली आहे. गिफ्ट ॲज अ गिफ्टच्या रूपात मला हे चांगलं छान पॉकेट मला घेऊन दिलेलं आमच्या मॅडमनी. तर thank you. Wallet ठीक आहे, वॉलेट आम्हाला घेऊन दिलेलं आहे. तर thank you so much for this surprise.
धन्यवाद. तुमचं मेन गिफ्ट उद्या उद्या.
मस्त केक आहे, छान टेस्ट आहे. हे सगळं आमच्या बायकोने नियोजन केलेलं आहे, कारण हे ज्या आधी आमच्या घरामध्ये असं सरप्राईज वगैरे तर काय आत घरामध्ये असं झालं नव्हतं आणि हे माझ्यासाठी फर्स्ट सरप्राईज आहे. नाही, आधी ह्याच्या म्हणजे लग्नाच्या आधी पण भरपूर सरप्राईज दिलेले आहेत मला, पण असं घरातलं केलेलं हे फर्स्ट सरप्राईज आहे. Thank you so much my wife. आणि
तरी मी पर्स ठेवणार आहे. सो हॅलो,
आणि मी हा व्लॉग एंड नाही करत आहे, मी हा व्लॉग एंड उद्या किंवा परवा करेन जेव्हा ह्याचं फायनल गिफ्ट येईल. सो मग ते पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर मी हा व्लॉग एंड करेन. आणि हा आज आहे 3 तारीख संपली, 4 तारीख निघाली आहे, पण मे बी हा व्लॉग तुम्हाला 6 तारखेला किंवा 7 तारखेला बघायला भेटेल. सो तोपर्यंत थोडेसे पेशन्स ठेवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला नाही नाही हे नाही करायचं, हे मी नंतर तुम्हाला सांगेन. सो अशा प्रकारे बर्थडे झालेला आहे. Once again happy birthday to you.
thank you.
So yes, bye bye.
आणि माझा केसांचा कट कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. गोल मटोल कसा वाटतोय ते काही असू दे, पण ठीक आहे, मला आवडला खूप, लय जणांनी चांगले कमेंट दिले. Thank you.
Hello मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी आलेलो आहे कामावरून. आज सुट्टी नाही भेटली, पण ठीक आहे, मॉर्निंग करून मी मॉर्निंग शिफ्ट घेऊन आलेलो आहे घरी. तर मॅडम झोपलेले आहेत, तिला काही आयडिया नाही या गोष्टीची की कुठं जाणार आहे वगैरे काय. तर टाईम तर नाही आहे, पण तरी ठीक आहे, तेवढ्या टायमात आम्ही थोडंसं खाण्याचं तरी बाहेर थोडासा प्लॅन झाला पाहिजे. एवढंच आम्हाला सरप्राईज तर भेटलं आहे काल. तर झोपले आता मॅडम ती, मी जाऊन उठवतो. उठणार तर नाही, पण कसं उठवायचं मला माहिती आहे, मग दाखवतो. चला.
हॅलो, अभी तक सोया है भाई तू? है भाई है. होय, चल चल चल, उठ लवकर उठ. बघ किती वाजले माहिती आहे का तुला? 7 वाजायला आले. किती? 7. तुला काही समजतंय का? मी एवढं आलोय, मॉर्निंग केले एवढी, म्हणलं आता संध्याकाळी घरी. चल उठ लवकर, जेवण बनव मला छान छान चिकनवालं. चल चल उठ. अरे या अंगावर त्या अंगावर नाही. माहिती काय करते आपल्याला? चल उठ उठ उठ. मला माहिती आहे सकाळपासून मी नव्हतो, रुसलेस तू. चल जेवायचं बाहेर, जेवाय बाहेर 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 बाहेर. चल लवकर लवकर लवकर. खरंच. चल चल. उठली बघा, उठली बघा कसे. हा हा, लगेच असंच आहे का? असं कपडे ड्रेसिंग बिसिंग नाही ना, असंच लगेच जेवा. चल असं लगेच. चल उठ लवकर, चांगलं फ्रेश हो. हा चल. हा मग मस्ती करतोय काय? बर्थडे यार मेरा, थोडासा एक्सपेक्ट ज्यादा नहीं करती तो मैं तो. हाँ हाँ, 25 तुझा, 25. हाँ बरोबर, 25. चलो हाँ, ज़्यादा एक्सपेक्ट नहीं करती, ठीक है, उतना तो बाहर तो जा सकती खाने. चलो चलो चलो, फ्रेश हो जाओ. चलो. भूत दिसते, भूत. ही भूत दिसते ना? हाँ भूत. चलो फिर अभी आते हम लोग फ्रेश होके. हॅलो मित्रांनो, रिटर्न आलेलो आहे. झालोय आम्ही तयार दोघं पण. हे बघा नॉर्मल असं का दाखवलं. हे बघा, ही बघा आली ही. तर ही बघा आमच्या आली आहे सुगरण.
Welcome back मित्रांनो.
मग तुला आता कुठं जायचं, कुठं कुठं चालू माहिती आहे का तुला आपण?
मला फक्त एवढं माहिती आहे की आता आपण वाशीला चाललो, पण कुठे काय काय ते नाही माहिती.
हां. नाही माहिती, सगळं थोडी ना सांगायचं. मग ठीक आहे, नॉर्मलच आहे, पण जायचं फक्त. माहिती तुला कसं जायचं आहे?
आणि मी कशी दिसते?
हा तू मेन मेन प्रश्न बघू, दाखव असं. छान, खूप छान दिसतेस. हा छान दिसतेस तू, है ना? तर आता चाललोय आम्ही, रेडी तर झालोयच. आता तुम्हाला सांगतोच शॉर्ट आणि मी कुठे जाणार आहे, कुठे येस कसं जायचं आहे काय वगैरे, तर त्या सगळ्याची डिटेल तुम्हाला मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये भेटेल.
कसं जायचं आहे.
तर तुम्ही माझा शॉर्ट्स व्हिडिओ, आमचा शॉर्ट्स व्हिडिओ नक्कीच पहा आणि बाकी मग बघूया.
चालेल. दाखवून आम्ही मागवलेला. ते दाखव TV.
तर अशा प्रकारे गिफ्ट पॅक करून झालेलं आहे. सो आता वेट करूया इव्हिनिंगचा आणि इव्हिनिंगला बघूया रोहनचे रिॲक्शन. ठीक आहे. हॅलो मित्रांनो, सो आता 11 वाजलेत आणि रोहनचा याचा टाईम झाला आहे. सो मी आता काय करणार आहे, त्याचे आता आल्यानंतर फ्रेश होईल तर तो कपडे घालतो. त्याचे कपडे मी इथे काढून ठेवलेले आहेत, तर त्या कपड्यांच्या खाली मी ते गिफ्ट ठेवते, म्हणजे तो जेव्हा उचलेल तेव्हा तो ते गिफ्ट बघेल आणि मी समोरून शूट करेल तेव्हा. ठीक आहे. हे बघा आता मी कसं करते. हे बघा, आता मी हे गिफ्ट इथे ठेवलं आहे. ही त्याची टी शर्ट अशी ठेवली आहे आणि हे त्याचे शॉर्ट्स. ठीक आहे, अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. आता वेट करूया त्याच्या येण्याचा, येईलच तो आता 10 मिनिटात. So let's see.
लय भूक लागली चिमटी.
हातपाय धुवून घे.
फायनली तुझं गिफ्ट आलेलं आहे.
हा, ते 2 दिवसावरच गिफ्ट काय?
Main gift.
So यात काय थोडस सांग ना मला.
तू गेस कर, मी कसं सांगू?
आता हा बॉक्स.
शोपीस आहे, शोपीस.
But what?
DIY मधून मागवलं. बसून खोल ना.
तुम खोलू काय? ये तो काम से आते ही मुझे सरप्राइज मिल गया रे.
बहुत दिन से वेट करवाया ना, सॉरी.
अभी मेरा पूरा, हाँ, मेरा पूरा टायर्डनेस ही गायब हुआ है. वाह वाह वाह, आते आते ऐसा कुछ तो मिल गया तो.
पण फाड ना, एवढं कोण एक एक खोलतं, तसं मग फेकायचंच आहे यार.
तरी पण यार.
काय गेस काय केलंय? आणि गेस आहे, मला माहिती, तुला माहिती आहे, मुद्दाम नको करू.
तरी आता चल बघतोच मी काय आणलं यात सोपीसाठी. तू तर बहुत क्रिएटिव्ह आहे.
मग काय, मीच पॅक केलंय ते.
काय बोलते? Very good. इसमें भी तूने तो.
हं?
च्या गावा,
खोल खोल लवकर खोल.
मुझे समझ में आ गया रे.
तो नाम देख के तो समझ में आएगा ना रे.
अभी मैं
अ, अ.
ओ ए ए
हम्म.
ए ए, वाह, what a gift.
हम्म. Yeah, thank you.
Lenskart, जो मैं इतने दिन से बोल रहा था लूंगा लूंगा. How I am looking.
Handsome.
छान आहे यार.
तुला पाहिजे होता तसाच आहे बघ, सेम.
इथे किती वेळा बोलो घेईन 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 आणि एकदम दिल खुश कर देता तू. क्या गिफ्ट लाए तू सच में. और एक.
अजून एक गिफ्ट आहे, चल किचन मध्ये चल.
अरे तू आज क्या कर रही है?
थांब, शोध कुठे गिफ्ट आहे तुझा.
कुछ तो बनाए रहेगी ना तू.
झिंगा मसाला, बरोबर.
दाखव बघू.
वाह वाह. अभी ये इधर रख देता थोड़ा देर, मैं अभी पहले टेस्ट करूंगा. एक झिंगा तू भी खा. एक ही.
तिखट झालंय ना?
नाही, एकदम छान झालंय. वा, मग याच्यासाठीच आहे ना? Yummy yummy, tasty tasty.
So अशा प्रकारे फायनली बड्डेचा व्लॉग संपलेला आहे.
थोडासा लेट झाला पण
लेट पण थेट.
तिला माहित आहे, कारण मला तो वेळ भेटला नाही घेण्याचा. शेवटी ते माझ्या बायको थ्रू मला गिफ्ट आलं.
ओ हो, साईड लुक बघू जरा, साईड लुक.
यो. <laughs> Thank you.
सो चला मित्रांनो, हा व्लॉग खूप लेंदी झाला आहे, त्यासाठी सॉरी. आणि येस, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
आणि झिंगा मसाला नक्कीच मी काहीतरी
हां, तुम्हाला जर झिंगा मसाल्याची रेसिपी पाहिजे तर मला कमेंटमध्ये सांगा, मग नेक्स्ट टाइम मी जेव्हा बनवेल तेव्हा झिंगा मसाल्याची रेसिपी बनवेल, ठीक आहे?
खूप छान झालाय. आगरी तडका.
तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
बेल आयकन दाबायला विसरू नका.
विसरू नका. तोपर्यंत नेक्स्ट व्लॉगपर्यंत काळजी घ्या सर्वांनी आणि bye bye, love you.
Bye bye.